हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. चला आज दुकानावर बसल्या बसल्या रेतीमध्ये फ्राय केल्या, रेतीमध्ये भाजलेल्या शेंगा खाऊया आहे. बघा हे आहेत रेतीत भाजलेल्या शेंगा. आणि हे बघा त्याच्याबरोबर लाव हे मीठ पण दिलंय, मीठ खायला, मीठ मीठ लावून खायचे आहेत. रेतीमध्ये भाजलेल्या शेंगा खूपच टेस्टी लागतात. ती शेंगा भाजलेल्या रेतीमध्ये भाजलेल्या शेंगा खूप टेस्टी लागतात. आणि पावसातून तर खूपच छान टेस्ट आहे मीठ लावून खायचं. रोज येतं इकडे दुकानापुढे विकण्या विकण्यासाठी मीठ लावून. आणि टेस्ट एवढी आहे पावसातून मस्त टेस्टी लागतं खायला. परत तो रोज येतो दुकानाकडे विकणारा, रेतीमध्ये भाजतो, रेतीत भाजून मग विकतो. खूप छान आहे खायला पण टेस्ट लागते. तुम्ही पण ट्राय करा मीठ लावून खाण्याची, टेस्टच खूप छान असते. म्हणलं चला या खायला तुम्ही पण शेंगा. काय चाललंय मग तुमच्याकडे? पाऊस आहे का? इकडे आहे पाऊस, मुंबईला खूप पाऊस आहे. गावाला आहे का? बसल्या बसल्या कंटाळा येतो दुकानावर कधी कधी. वरचे वरचं साल्ट पण असं इजी निघतं, खूप भाजलेलं असतात वाटतं कडक, असं फोडल्याबरोबर असं वरचं साल्ट निघतं, वाईट वाईट होत्यात शेंगदाणे. आणि टेस्ट तर खूपच छान आहे. आपण साध्या तव्यावर भाजतो ना तिच्यापेक्षा खूप खूप छान टेस्ट आहे याची, ह्या शेंग ह्याची शेंगदाण्याची भाजलेल्या रेतीमधल्या. तुम्ही पण ट्राय करा बघा एक वेळा खाऊन किती छान लागतं. रोज रोज खायचं मन करतं असं. बघा वरचे सर्व हे निघतो, वरचा कचरा याच्यावरला शेंगदाण्यावरला असं. चला तर मग तुम्ही पण ट्राय करा खायची पावसातून, खूप टेस्टी लागतं. म्हणलं दाखवूया, पण रेतीत भाजलेल्या पाहिजे, असंच तव्यावर नाही, रेतीमध्ये भाजतात खालून.
खालून जाळ लावतात, टोपलं ठेवतात वरती आणि ते रेती कडक कडक तापू देत तापवतात लाल होईपर्यंत. त्याच्यामध्ये शेंगा टाकतात, भाजतात. शेंगा टाकून भाजून आपली गहू चाळायची चाळणी असते ती चाळतात, त्या चाळणीनं चाळतात, रेती खाली पडते आणि शेंगदा शेंगा त्या चाळणीमध्ये असतात. अशी हे आहे त्याची. बघा, नक्कीच खाऊन बघा, करून बघा, टेस्ट खूपच छान लागते, नक्की बघा. हे बघा, असे वरचं सर्व काही हे हे निघतंय. एक वेळा खाल्लं ना रोज रोज खायचं मन करतं, असं टेस्ट लागते एवढी शेंगदाण्याची. ती तव्यावर भाजलेल्या शेंगदाण्यात काहीच टेस्ट नसते, ह्याच्यात खूप टेस्ट आहे. चला ट्राय करा तुम्ही पण, बघा कधी खाऊन.
और शेंगदाणा कितना हुआ?
साठ
हाँ.
साठ रुपये.
हाँ, थैली दे देता हूँ थैली.
साबुदाणा
हाँ.
शेंगदाणा साबुदाणा वीस रुपये बीस और तीस
हे घ्या, येलो. चला मग हे बघा, टेस्ट करून बघा. चला, आणि टेस्ट कशी लागली ते सांगा.
दिए पैसा.
चला
हाँ हाँ बरोबर.
ओ देडे साहेब, शेंगा खावा
खावा खावा, आम्ही खालो.
कधी. चला, बाय बाय.